यानंतर एक धक्कादायक बातमी, तरुणीला मेसेज केल्याच्या कारणावरून बेदम मारहाण करण्यात आलेली आहे आणि या बेदम मारहाणीत एका तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. आरोपीनं मारहाणीचा व्हिडिओ देखील रेकॉर्ड केला होता. नालासोपाऱ्याच्या तुळींज परिसरातली ही घटना आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, काय नेमकं घडलं?
हेमाली, नालासोपाऱ्याच्या मोरेगाव परिसरातली ही घटना आहे. एका तरुणाने, चोवीस वर्षीय प्रतीक वाघ या तरुणीने तरुणाने एका मुलीला इंस्टाग्रामवर मेसेज केला होता आणि या मेसेजचा राग येऊन त्या तरुणीच्या प्रियकराने या वाघ या मुलाला बेदम मारहाण केली आणि या मारहाणीचा व्हिडिओ देखील बनवून सोशल मीडियावर टाकलाय. परंतु या मारहाणीत मोठ्या प्रमाणात जो पीडित तरुण होता तो जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालेला आहे.
हम्म.
अत्यंत धक्कादायक अशी ही घटना घडलेली आहे आणि याचं पोलिसांनी गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ जो तरुण आहे मारहाण करणारा आणि त्याचे जे साथीदार असे एकूण सात जणांना पोलिसांनी अटक केलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म.
मात्र अशा प्रकारची मारहाण केल्यामुळे परिसरात संतापाचं वातावरण आहे.
हम्म.
एकंदरीत केवळ इंस्टाग्रामवर मेसेज केला म्हणून अशा पद्धतीने मारहाण केली जी एका तरुणाच्या जीवावर बेतलेली आहे आणि त्यामुळं परिसरात संतापाचं वातावरण आहे आणि या प्रकरणी पोलिसांनी देखील आता कारवाई केलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म. नक्की. हम्म, हम्म, हम्म.
हेमाली.
धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.